आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. भर उन्हात खासदारांसोबत वैभव पाटील व्यापाऱ्यांच्या भेटीस उतरले रस्त्यावर. 2024च्या महासंग्राम तिरंगी प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. लढत सांगली जिल्ह्यात खासदारकीसाठी होत असून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून खासदार संजय काका पाटील हे असून दिनांक 3 मे 2024 रोजी विटे शहरात 3 वाजेच्या दरम्यान अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गांधी चौकापर्यंत ठराविक दुकानात भेट. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल देऊन खासदारांची ओळख करून देताना आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील हे दिसत आहेत. STAR ONE NEWS vartman.
बुलेटला घासून घ्या, बुलेटपर्यंत घ्या, मग घ्या बुलेटपर्यंत, बुलेटपर्यंत घ्या.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.